नमस्कार मित्रांनो, मी अतुल महेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे umbraj नंबर एक, तालुका junnar, जिल्हा पुणे इथून मनापासून हार्दिक स्वागत करतो. नुकतीच येथील उंब्रजच्या जुन्या गावठाणामध्ये श्री हनुमानाच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. तर त्यानिमित्त निघालेल्या भव्य मिरवणुकीची क्षणचित्र आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.
हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.
हा जय बोलो हनुमान की.
जय बोलो हनुमान.
हे मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
हे उडाला लंका जाळून आला बाप्पा मारुती.
आ उडाला लंका जाळून आला बाप्पा मारुती.
अह मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
आ मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
आ मारुती रामाचा सारथी बाप्पा मारुती.
उडाला लंका जाळून आला बाप्पा मारुती.
आ उडाला लंका जाळून आला बाप्पा मारुती.
उडाला लंका जाळून आला बाप्पा मारुती.
आ उडाला लंका जाळून आला.
राम जय जय राम
राम जय राम राम जय राम जय जय राम.
जय श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
श्री राम जय जय राम.
जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री
श्री राम राम जय जय राम.
श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
श्री राम जय जय राम. श्री राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे।
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे।
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या चॅनलचे नवरात्र उत्सवावरची आणखीन व्हिडिओ बघायची इच्छा असेल किंवा आपल्या चॅनलतर्फे उंब्रजमध्ये चित्रित करण्यात आलेले आणखीन व्हिडिओ बघायची इच्छा असेल तर तुम्हाला आपल्या atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलला भेट द्यावी लागेल. तिथे प्लेलिस्ट सेक्शनवर क्लिक करावं लागेल. त्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये तुम्हाला नवरात्र उत्सव नावाचे प्लेलिस्ट दिसेल, ज्यामध्ये नवरात्र उत्सवाचे सर्व व्हिडिओ देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये umbraj नंबर एक नावाची प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये उंब्रजमध्ये चित्रित करण्यात आलेले आपल्या चॅनलचे सर्व व्हिडिओ त्यामध्ये देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.